मित्रांनो नमस्कार. एक महिन्यापासून सारखा पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळं जे गवत आहेत ते गवत वाढून गेलं आहे, बांध भरले आणि शेतीमध्ये वावरामध्ये जे माल केले होते ना त्या मालातसुद्धा तण वाढलं आहे. आता आपल्याला मालात तणनाशक मारावं लागत आहे आणि जे बांध आहेत किंवा जी पडलेली जागा आहेत तिच्यावरती राऊंडअप किंवा मिरा जी एक पुडी राहते जिच्यामुळं गवत जळत आहे ती मारावी लागते. तर आता मी राऊंडअप मारायला घेतलं आहे. आता हे राऊंडअपचं जे औषध आहे हे 40-45 मिली घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 मिठाच्या पुड्या टाकल्या आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, गवत जळायला जास्त मदत होते मिठामुळं. मित्रांनो, आता औषध मारताना एकदम सावकाश मारायला लागू राहिलं आहे, म्हणजे आजूबाजूला जे पिकं केलेले आहेत त्याच्यावरती औषध उडायला नको आहे किंवा औषध फवारताना जर हवा आली आणि ते औषध जर उडून दुसऱ्यांच्या पिकावरती गेलं किंवा मालावरती गेलं किंवा आपल्याच आपण जे झाडं लावलेली आहेत किंवा पिकं केलेली आहेत त्याच्यावरती जर उडालं तरी आपलं नुकसान होतं आहे. आता सकाळचा टाईम आहे, हवा कमी आहे, पावसाची उघड आहे. मग हवा कमी असल्यामुळं हे जे औषध आहे ते उडत नाही बघा जास्त. आता तुम्ही जर बघितलं फक्त जिकडं मी पंपाचं जे नोझल आहे ते जिकडं फिरतोय ना तिकडंच ते औषध उडत आहे, म्हणजे जास्त हवाने लांब उडून नाही जात. तर मित्रांनो, राऊंडअप हे काही चांगलं नाही आहे किंवा कोणतंही तणनाशक असेल ते शेतीसाठी चांगलं नाहीच आहे. पण कसं आहे, आता मजुरी भेटते नाही निंदायला आणि आता मजुरी पण वाढली. अजून पुढं सांगायचं झालं तर पहिल्यासारखं जी बैलांची शेती व्हायची ती आता होत नाही आहे. म्हणजे पहिलं बघा, पडलेल्या वावरात जर थोडंसं गबाळ वाढलं किंवा तण जर वाढलं तर जे आपलं आवतं फाटे आहेत म्हणजे कोळक्या, पाभर याच्या पाळ्या दिल्या जायच्या, त्याच्यामुळे ते तण जे आहेत त्याचे तण मुरवायची, म्हणजे ते तण उलथं पालथं होऊन ते जळायचं किंवा गोळा करता यायचं. तसं आता शेती राहिली नाही, म्हणजे आता तण मूळ होत नाही. मग त्याच्यासाठी तणनाशक किंवा राऊंडअप, मिरा हे फवारून ते तण जाळल्या जाते किंवा वाळून जाते. पण काय माहिती आहे का, आता या औषधाने जर तण जळत असेल तर त्याचा 10-5% तरी आपल्या जी जमीन आहे, जी आपल्या शेतीतली जी माती आहे तिच्यावरती थोडा तरी परिणाम होत असेल, ती थोडीशी तरी नापीक होत असेल माती. त्यामुळं जर आपल्याकडं माणसं असतील किंवा आपल्याकडं बैलाची जर अजून पण शेती होत असेल किंवा बैलं असतील तर तणनाशक, राऊंडअप याचा कमीत कमी जर उपयोग जर आपण शेतीसाठी केला तर तो शेती जास्त कसदार राहते, तिचा पोत चांगला राहतो. आता खूप लोक बांधावरती तणनाशक मारित आहे, पण त्याच्यामुळं ती जी बांध आहेत ते बांध जर आपण पाहिले तर एकदम ती जी माती आहेत ना तिच्यातला जो चिकटपणा निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस पाऊस येतो मोठा मोठा पाऊस आल्यावरती बांध फुटतो. त्याचं कारण तेच आहे. बांध फुटण्याचं कारण हे की मातीतला जो जो कस आहे, जो चिकटपणा आहे तो राहिला नाही आहे आणि त्याच्यामुळं जे बांध आहेत ते फुटून जाते. का का आपण दरवर्षी वर्षातून दोनदा तीनदा हे जे राऊंडअप आहेत ते बांधावरती मारतो आणि ते मारल्याच्या नंतरनं ज्यावेळेस पाऊस होतो त्याचा जो अर्क आहे, जे औषध आहे ते जमिनीच्या खोलपर्यंत जातं आणि त्यामुळं जमीन ही नापीक होत चाललेली आहे. त्यामुळं आपण जेवढं कमीत कमी तणनाशक किंवा राऊंडअप हे आपल्या शेतीमध्ये उपयोग करू तेवढं चांगलं आहे. त्याचा जेवढा कमी उपयोग होईल तेवढं आपल्या शेतीसाठी किंवा आपल्या पिकांसाठी चांगलं आहे. आता आम्ही इथं जे झाडं लावलेले आहेत ना त्या झाडांमध्ये नांगराची पलटी मारली होती, म्हणजे वावर हे पलटी मारून ठेवलं होतं, नांगरून ठेवलं होतं. तर ह्या महिनाभर जो पाऊस पडला त्या पावसामुळं इथं सगळं गवत वाढून गेलेलं आहे. आणि मग आज सकाळचा टाईम आहे, पाऊस कमी आहे म्हणून मी इथं तणनाशक मारलेलं आहे. आता किती दिवसात हे तण जळतं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मित्रांनो, आत्ता जर उघड दिली पावसाने तर आपले शेतीचे पुढचे कामं पण चालू होतील. तणनाशक मारताना जर आपल्याला आपलं जे तण आहेत बांधावरचं किंवा आपल्या पडलेल्या जागेमध्ये जे गवत आहेत ते लवकर त्याचा जर रिझल्ट घ्यायचा असेल तणनाशकाचा तर आपण ज्यावेळेस राऊंड अप घेतो त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आणि जर आपण मीरा एकत्र वगैरे जर वापरत असेल तर त्याच्यामध्ये अर्ध लिंबू, एका पंपामध्ये अर्ध लिंबू आणि मीठ एकत्र करायचं. त्याचा तणनाशकाचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला लवकर भेटतो. जर आपण तणनाशक मारलं आणि 2-4 तासात किंवा 1-2 दिवसात पाऊस पडला नाही तरी आपल्याला त्याचा रिझल्ट कमी भेटतो.